नमस्कार मित्रांनो, शेतकरी ज्योतिष किचन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण झटपट अशी बनणारी रेसिपी बनवणार आहोत. अगदी 20 मिनिटात नवरोबांच्या डब्यासाठी अगदी मस्त असं काळा चना मसाला आज आपण इथं बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, मी तर रात्रभर एक 2 वाटी चणे, जे गावठी चणे आहेत ते भिजवून चांगले कुकरमध्ये 3 ते 4 शिट्ट्या काढून शिजवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता, थोडंसं मीठ आणि हळद घालून आपल्याला हे चणे छान प्रकारे शिजवून घ्यायचे आहेत, अगदी मऊ होईपर्यंत. लागणारं साहित्य बघूया. इथं खडा मसाला आहे, जिरं, 2-3 लवंगा, एक विलायची आणि इथं लसूण, एक उभा चिरलेला टोमॅटो, अर्धा कप चणा उकडलेला. त्याच्यानंतर इथं अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे ओलं, अर्धी वाटी कांदा घेतलेला आहे आणि इथं आपल्याला एक हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि हे जे बेसिक मसाले आहेत आपल्या घरचे ते लागणार आहेत. काळा मसाला आहे, घरचा लाल तिखट आहे, हळद पावडर आहे, मीठ आहे, कांदा लसूण मसाला आहे. तर असं सगळं साहित्य आहे. तर सुरुवात करूया. इथं एक मिक्सरचा जार घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये जे हे बाकीचे सगळे चिरलेले कांदा, टोमॅटो, लसूण, आपण भिजवलेले चणे उकडून घेतलेले आहेत ते, खोबरं, कोथिंबीर हे सगळं घालणार आहोत. चणा आपल्याला कशासाठी वाटायचा आहे, तर चणा आपण वाटला की त्याचं बाइंडिंग छान येतं भाजीला आणि टेस्ट तर भन्नाट लागते, खूपच मस्त याची चव लागते. म्हणून तुम्हीही नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यावर मला सांगा. आता हे सगळे मसाले, कोथिंबीर, मिरची हे सगळं आपण छान प्रकारे मिक्सरला थोडंसं पाणी घालून सैलसर वाटून घेऊया. बघू शकता, मस्त अशी पेस्ट याची तयार झालेली आहे. छान असा आजचा आपला काळा चना मसाला आपण इथं बनवणार आहोत. तर इथं मी बेसिक घेतलेले मसाले आहेत ते एका बोलमध्ये घेणार आहे. आपल्याला काय करायचे, आपण जेवढे सगळे मसाले घेणार आहोत ते एका बोलमध्ये घेऊन नंतर पाण्यामध्ये मिक्स करून ठेवायचे. पाण्यामध्ये का मिक्स करायचे, तर पाण्यामध्ये जर तुम्ही हे मसाले मिक्स केले तर नक्कीच सगळे मसाले भाजीला खूप छान ॲब्झॉर्ब होतात आणि कुठेही मसाल्यांची गुठळी राहत नाही आणि खूप चवीला भन्नाट लागतात. त्यामुळे कधीही मसाले भाजीत, रस्स्याच्या भाजीत घालायच्या आधी नक्कीच तुम्ही पाण्यात मिक्स करून घ्या, तुम्हाला नक्कीच याची चव कळेल.
अगदी एकत्र हे मिसळून घ्यायचे छान आणि नंतर याच्यात थोडंसं पाणी घालून छान प्रकारे हे आपल्याला मिक्स करून ठेवायचं आहे. आपला मसाला परतेपर्यंत हे छान प्रकारे मसाले याच्यात मिक्स होऊन जातील. सगळे मसाले एकत्र एकजीव करायचेत आणि आता ठेवून द्यायचेत. तर आता आपण पुढची तयारी करूया. तुम्ही बघू शकता इथं हे मसाले आता ठेवून दिलेले आहेत. एक कढई घ्यायची आहे, त्याच्यात तेल तापायला घातले. पहिले खडे मसाले घातलेत, जिरं, एक दालचिनीचा तुकडा, 2-3 लवंगा आणि एकच विलायची. आता हे सैलसर केलेलं वाटण घालून छान प्रकारे मिक्स करायचे, अगदी चांगले बुडबुडे येईपर्यंत. आता छान प्रकारे हा मसाला भाजून तयार आहे. तुम्ही बघू शकता याला छान प्रकारे साईडने तेल सुटायला लागलेलं आहे. तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. नंतर आता हे मसाले जे आहेत आपण पाण्यात एकजीव करून ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे मसाल्यांचं मिश्रण जे आहे ते आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. छान प्रकारे मसालासुद्धा आपला भाजून तयार आहे. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजायचा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता खूप छान असं याला टेस्ट येते. आपण या मसाल्यांमध्येच मीठसुद्धा घातलेलं आहे आणि शिजतानासुद्धा चण्यांना आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे आत्ता आपण मसाल्यांमध्ये मीठ नाही घालणार. बघू शकता एकदम मस्त असा याचा घमघमाट घरभर दरवळलेला आहे. खूप छान असा याचा सुगंध येत आहे. तर आता छान प्रकारे मसालेसुद्धा या तेलामध्ये आणि या मिश्रणामध्ये ॲब्झॉर्ब झालेले आहेत. तर आता आपण चणे घालूया. चण्यांमधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचे. गावठी चणे आहेत, त्याची टेस्ट तर भन्नाटच लागणार. तुम्ही बघू शकता अगदी आपले घरचे चणे आहेत, आपल्या शेतात पिकवलेले आहेत, तर त्याचा एक वेगळाच आनंद आहे. तुम्ही बघू शकता. तर छान असे चणेसुद्धा परतून झालेत. तर आता गरजेनुसार पाणी घालायचे. तुम्हाला भाजी थिक करायची आहे की सैलसर करायची आहे की पातळ करायची आहे त्याच्यावर तुम्ही ठरवू शकता. तुम्ही तसंच पाणी घालायचे. तर शक्यतो तुम्ही भाजी थिकच करा, जरा सैलसर, खूप छान लागते भातासोबत. तर तुम्ही बघू शकता आता मस्त अशी भातावर घालून याची टेस्ट घेऊया. चवीला खूप भन्नाट लागते. तुम्ही तुमच्याकडे नक्की ट्राय करून बघा. अगदी 20 मिनिटांसाठी नवरोबांच्या डब्यासाठी तयार आहे काळा चना रस्सा मसाला.
बघू शकता तुम्ही भातासोबत, भाजीसोबत, कशासोबतही भाकरीसोबत खाऊ शकता ही भाजी. तर छान अशी ही रस्सा भाजी आपली तयार आहे. तर तुम्हालाही माझी आजची काळा चना मसाल्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्हालाही स्वयंपाकाचा खूप कंटाळा आला असेल तर अगदी 20 मिनिटांमध्ये तयार होणारी ही रस्सा भाजी तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करा. आणि रेसिपी जर आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि छान रहा. तोपर्यंत धन्यवाद.